नमस्कार. आजच्या भागात दोन महत्त्वाच्या गोष्टी फक्त मला बोलायच्या आहेत की सध्याच्या या परिस्थितीतून सध्या हिंदुत्वाचा जो काही भारतावर पगडा आहे, ऍक्च्युली पगडा आहे पेक्षाही वाईट गोष्ट मगरमिठी आहे आणि त्यांनी आपल्या भारतातल्या सगळ्या संस्था, लोकशाहीच्या संस्था या विनाश होत आहेत. त्यापासून मार्ग काय, त्यापासून मुक्ती कशी काय, याबद्दल बोलायचे. आणि माझ्या मते थोडक्यात मी एकाच वाक्यात सांगतो की त्याचा मार्ग हाच की जो स्वराज्याचा मार्ग आहे, जो बहुजनवादाचा मार्ग आहे, की सर्वांना न्याय, सर्वांना स्वातंत्र्य, सर्वांना समता आणि त्यातून समृद्धी येते. आपण जर स्वराज्य बघितलं, स्वराज्यात असं कुठं लिहून ठेवलं नव्हतं की न्याय, स्वातंत्र्य किंवा समता. पण तुम्ही जर बघितलं की स्वराज्य ज्या पद्धतीने चाललं की न्याय होता, स्वातंत्र्य मुख्य तो हेतू होता स्वराज्याचा की स्वातंत्र्य निर्माण करणं आणि समता, की स्वराज्यात जातीभेद वगैरे काहीही नव्हता. आणि एस्पेशली सैन्यामध्ये, की सैन्यामध्ये महार लढले, धनगर लढले, मराठा लढले, ब्राह्मण लढले, सगळेच लढले, 18 पगड जाती लढल्या. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे जे आहेत आज आपण जे कोण राहतो सगळे आपण लढाऊ लोक आहोत, क्षत्रिय लोक आहोत, लक्षात घ्या. तुमची काय जात आहे वगैरे जास्त डोक्यात ठेवू नका, कारण जात वगैरे या अतिशय कृत्रिम गोष्टी आहेत. आणि स्वराज्याने हेच सिद्ध केलं की कुठलाही माणूस काहीही करू शकतो, की जे अमेरिकेत आम्ही येऊन शिकतो. अमेरिकेत आपण सगळ्यात पहिली गोष्ट जर तुम्हाला काय लक्षात येत असेल, आम्ही आता 25-26 वर्ष अमेरिकेत राहतोय, की कुठलाही माणूस जगातला कुठलाही माणूस कुठल्याही छोट्या देशातनं येऊन काहीतरी अचाट कामं करतात, अशी गोष्ट अमेरिकेत दिसते. तर तो मंत्र आहे की त्यामुळे जात पात, धर्म, भाषा, प्रांत, नन ऑफ that matters. तर अशा पद्धतीचं चाललं पाहिजे आणि ते निर्माण करणं म्हणजे तो प्रकाश आहे. आणि सध्याची काय आहे हिंदुत्व आणि मग त्यांचा 100 पद्धतीच्या घोषणा, सबका साथ सबका विकास, अमुक पूज्य बापू योजना, आता काय नवीन नाटक काल परवाचं, हो का नाही, नवीन नवीन एक घोषणा आहेत, त्या तो अंधार आहे, ती फक्त एक दिशाभूल आहे, त्यातनं प्रगती वगैरे होणार नाही. मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं की ऍक्च्युअली भारताची 2 ट्रिलियन डॉलरची अधोगती झालेली आहे. मला जर मी इथे कुठल्याही भागात ते बोललो नसेल तर आकडेवारीनुसार मी तुम्हाला दाखवून देईन की भारत आत्ता ऑलरेडी 6 ट्रिलियन असायला हवा होता, कारण 10 वर्ष झाली, 10 वर्षात तिप्पट व्हायला हवा होता, की जो मनमोहन सिंगच्या काळात झाला. मनमोहन सिंगच्या काळात 700 बिलियनवरनं 2 ट्रिलियनला पोहोचला 10 वर्षात. मग 10 वर्षात 2 ट्रिलियनचं 6 ट्रिलियन होऊ शकत होतं, अशक्य नव्हतं, पण ते झालं नाही आणि तो आपला तोटा झालेला आहे. आणि तो तोटा हा ऍक्सिडेंट नाहीये. भारताची प्रगती रोखणारे शक्ती बाहेर आहेत आणि त्या शक्ती ते प्रयत्न करतायत की ती कशी रोखता येईल. पण लक्षात घ्या की भारत हा 1.4 अब्ज, 140 कोटी लोकांचा देश आहे. 140 कोटी लोकांचा देशाला थोपवणं सोपं नाहीये ना. म्हणून मग हे इतके सोफिस्टिकेटेड सगळे प्रयत्न आहेत की हे हिंदुत्व निर्माण करायचं, त्यांच्या मागे पैसा लावायचा, त्यांच्या मागे फेसबुक, व्हॉट्सॲप, सोशल मीडिया पूर्ण त्यांना सहाय्य आहे. आणि त्यामुळे हे सगळी मतिमंद मंडळी आहेत. त्यांचा प्रत्येक नेता जो आहे ना तो बऱ्यापैकी, इन्क्लुडिंग त्यांचे केंद्रीय मंत्री, वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांचे जे केंद्रीय मंत्री आहेत, ऍब्सोल्युटली युजलेस लोक आहेत. Just take it to the bank की त्यातला कुठलाच कर्तबगार कॅटेगरीतला माणूस नाहीये आणि तरीही ते तिथं बसलेले आहेत. निर्मला सीतारामन, तिला काय कळतं? अर्थशास्त्र कळत नाही, डिफेन्स कळत नाही, पण ती तिथं आहे. त्यांची शिक्षण मंत्री ती स्मृती इराणी होती, हो का नाही? आता कोण आले मला माहित नाही. पण every single person that they install is completely useless. The same thing is true with Maharashtra, की महाराष्ट्रामध्ये त्यांचं ओनली क्रायटेरिया is की त्या माणसांनी खाली मान घालून ते जे काय त्याला नेमलेलं काम आहे ते दिलं पाहिजे. पोपटासारखं जे काही वर्ण चार वाक्य येतात ते बोलली पाहिजेत. ओके, तर भारताची प्रगती थांबवण्यासाठी ही gang totally sponsored from outside आहे, हे मी खुलेपणाने बोलतो. आणि ते कुठले आहेत, कोण आहेत मला माहित नाही, I don't know. तुम्हाला वाटत असेल तुम्ही त्याचा रिसर्च करा आणि you will come to the same conclusion की these useless people. की बाबरी मस्जिद मी गेलो होतो, बाय the way 92 साली बाबरी मस्जिदच्या इथे गेलो होतो आणि जी मस्जिद पाडली तर तिथे त्यांच्या चड्ड्या पिवळ्या झालेल्या आम्ही बघितलेल्या आहेत. 100-200 फुटावरती आम्ही बसलो होतो. तिथं आम्ही बघितलं ते अडवाणी, ती ऋतंभरा, धर्मेंद्रजी, मुरली मनोहर जोशी, शेषाद्री, हे सगळे जण म्हणजे ते त्यांची धोतरं पिवळी व्हायची वेळ आली होती, इतके ते घाबरले होते की आता आपण जेलमध्ये जाणार. सो इतके हे स्टुपिड लोक आहेत आणि ते have no agenda, त्यांच्याकडे विजन नाहीये. पण ती विजन आपल्याकडे असली पाहिजे हे लक्षात घ्या. आणि मग आपल्याकडे त्याच्यात सगळ्यात जास्त जे कर्तव्य आहे हे आपलं मराठ्यांचं, महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं ते कर्तव्य आहे की ती व्हिजन आपल्याकडे असली पाहिजे की कसं त्यातनं देश बाहेर काढायचा आणि कसा तो महासत्ता करायचा. केवळ आणि केवळ महाराष्ट्रच हे करू शकतो, हो का नाही? का का फक्त महाराष्ट्रच का करू शकतो? कारण मी तुम्हाला आधी याच्या आधीच्या आपल्या अनेक भागात मी बोललेलो आहे की देश पुढे जाण्यासाठी ही तीन सूत्रच महत्वाची आहेत. मला माहित नाही तुम्हाला मागच्या बोर्डवर मी लिहिलेलं आहे ते दिसतंय का नाही. मागे मी बोर्डवरती लाल अक्षरात वरती हेच लिहिलेले आहे की न्याय प्लस स्वातंत्र्य प्लस समता इक्वल टू समृद्धी. की समृद्धी, अमेरिकेची समृद्धी आहे ती त्यातून आलेली आहे. न्याय आहे, स्वातंत्र्य आहे आणि समता. Believe it or not, actually अमेरिकेत समता आहे की अमेरिकेमध्ये सरकारने अनेक इतके चांगले कायदे केलेले आहेत की सगळ्या लोकांना ऍक्सेस असला पाहिजे सगळ्या गोष्टींना.
केवळ काही लोकांची मक्तेदारी असता कामा नये. अर्थात त्याच्यातही लोक आरडाओरडा करतात की नाही नाही, आम्हाला ॲक्सेस नाही, आमच्या मुलांना पुढे जाता येत नाही, तुमचीच फक्त मुलं पुढे जातात, तुम्ही जे श्रीमंत लोक ज्या एरियात राहतात तिथल्या शाळा चांगल्या आहेत, आमच्या भागातल्या शाळा चांगल्या नाहीत वगैरे वगैरे. जसं सगळीकडे एक लक्षात घ्या, जगात जगी सर्व सुखी कोणीही नाही, अमेरिका सुद्धा <laughs> सर्व सुखी नाहीये, कितीही जरी चांगली धोरणं असली. पण if we can come right up to the level of America, जर if India can come right up to the level of America, it will be really good for India आणि इंडियन्स. आणि अगदी मी खरं सांगू, अमेरिकाही सोडा, इटलीच्या लेवलचं जरी इंडिया आलं, which is about half of America if I'm not wrong, that is phenomenal, phenomenal. India will be a super power just with that. कारण इंडियाचे 1.40 अब्ज लोक आहेत, गुणिले इटलीचं GDP, India will be number one country in the world ahead of China if that happens. तर हे कसं करायचं? तर पुन्हा तेच, बहुजन हिताय बहुजन सुखाय, आपला जो महाराष्ट्राचा मंत्र आहे तोच मंत्र आहे. There is nothing, no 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 secret recipe. तर त्याच्यामध्ये आता मग आज मी आपल्याला एक दोन काही गोष्टी सांगतो की मी आधी बोललेलो आहे की आपण मराठी लोकांना इंग्रजांनी डावललं, अक्षरशः डावललं. तर तुम्ही मनात अजिबात कसल्याही पद्धतीचा संदेह बाळगू नका की बऱ्याचदा आपल्याला वाटतं हो नॉर्थ इंडियाचे लोक खूप भारी, साऊथ इंडियाचे लोक भारी, सिंधी भारी, गुजराती भारी, मारवाडी भारी. तर पहिली गोष्ट, भारी लोक सगळीकडे असतात आणि खराब लोक पण सगळीकडे असतात. म्हणजे असं काही नाही की कुठलंहीच माणसं खूप भारी आहेत आणि कुठलीच माणसं खूप वाईट आहे असं नसतं. It is just की एक देशाची एक जी सिस्टम बनते ना, ती सिस्टमवरती अवलंबून आहे की कुठली माणसं मग त्यांचं मोनोपॉली क्रिएट करत जातात. तर भारतातला जो व्यापार आहे, आता व्यापाराचं आपण बोलूयात की व्यापार हॅज बिकम अ मोनोपॉली, हो का नाही? की सिंधी लोक त्यांच्या त्यांच्या लॉबीज करतात आणि ते ड्राईव्ह आउट दुसऱ्या कम्युनिटीचे व्यापारी, गुजराती मारवाड्यांना हाकलून देतात. इलेक्ट्रॉनिक्सचा बिझनेस, कम्प्युटरचा बिझनेस. आणि I know it because somebody in our family he did it. त्यांचा कम्प्युटरचा बिझनेस होता, अजूनही आहे. आणि all those Sindhis they came against him आणि त्यांनी त्यांच्या सगळ्या कंपन्या कन्सॉलिडेट करून एक कंपनी केली. पण आमच्या या नातेवाईकांनी he drove them out, he just alone. तर लक्षात घ्या, एक मराठी माणूस हे करू शकतो. पण हे असं करतात भारतामध्ये. मग तर धान्याची कमॉडिटी असेल की धान्याचे ते सगळे मिळून भाव ठरवतात, भाव पाडतात, शेतकऱ्यांना लुटतात. आलं लक्षात? की जे अमेरिकेत होत नाही. अमेरिकेमध्ये भारतातही अँटाय मोनोपोली लॉज आहेत, पण त्यांचं इम्प्लिमेंटेशन नाही. भारतात कायदे भरपूर आहेत, इम्प्लिमेंटेशन नाही. का? पुन्हा मोनोपोली. की भारताची जी न्यायव्यवस्था आहे त्याच्यात काहीतरी 60 का 80% लोक एकमेकांशी रिलेटेड आहेत, की they are related, नातेवाईक आहेत ते एकमेकांचे.
त्यामुळे कुणीही किती भ्रष्टाचार करू देत, कोण कोणाला शिक्षा करणार आहे? कुठलाही न्यायाधीश किंवा कुठलाही न्यायाधीश वाटेल तितकी लाच खाऊन वाटेल तिकडे सगळं करेल. पुन्हा त्याची पण केस न्यायालयातच येणार ना लाच खाल्ल्याची. झालं ते कोण तो एक माणूस 10 कोटी रुपये त्याच्या घराला आग लागली तेव्हा सापडले. काय झालं त्या केसचं? काहीही नाही. Nothing is going to happen. Monopolies, म्हणून मॉनॉपलीज आर वाईट, की monopolies are not useful for progress. आणि तर त्या मॉनॉपलीज आपण महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर नीट पाहिलं तर आपल्याकडे तेवढ्या मोनोपॉलीज आपल्याकडे अशा काही झालेल्या नाही आहेत, इन्क्लुडिंग राजकारणात. आपण म्हणतो घराणेशाही घराणेशाही, पण ऍक्च्युली तेवढी घराणेशाही आपल्याकडे नाहीये जितकं केंद्रात गांधी फॅमिली सोडली तर दुसरं काही नाही नव्हतंच इतकी वर्ष. म्हणून ते भाजपवाले त्यांना ओरडायला लागले. मग आता भाजपचे लोक आले तर आता तो अमित शहाचा निर्बुद्ध मुलगा तो पार ICCचा चेअरमन बनतो, बरोबर आहे का नाही? सो कमीत कमी आपल्याकडे तेवढं तरी काही दिसत नाही. आपल्याकडे अजूनही तळागाळातनं आलेले बच्चू कडू असतील, RR Patil असतील, हा किंवा दुसरे समाजवादी लोक, मरू दंडवते, लिमये, बरेच लोक हे सामान्य कुटुंबातनं आलेले, हो का नाही, हे चांगले राजकारणी बनले, त्यांनी चांगली कामं सुद्धा केली. महाराष्ट्रात तुम्हाला राजकारणात कमीत कमी मी म्हणेन एक 500 तरी चांगली नावं सापडतील महाराष्ट्राच्या इतिहासात, कमीत कमी 500. तेच तर तुम्ही जर दुसऱ्या कुठल्याही राज्यात गेला तर एखाद दुसरं नाव असतं, कोण जयप्रकाश नारायण वगैरे, that's it, there is no other name. कारण त्यांच्याकडं अख्ख्या समाजाची धारणाच इतकी जातीवादाची झालेली आहे. आणि म्हणून ही महाराष्ट्राची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपल्या वारशाला ओळखणं आणि आपण जे काही इंग्रजांनी अन्याय करून सुद्धा आपण महाराष्ट्र राज्य नंबर 1 केलं, आपल्या विरुद्ध इतका प्रचंड दिल्लीमध्ये आणि इतर सर्व भारतामध्ये ही जी काही ब्राह्मण बनिया लॉबी सिस्टम आहे भारताची, की Bharat is basically run by Brahmins and Baniyas basically. थोडंफार इकडे तिकडे कुठेतरी CKP Kayastha आहेत, थोडेफार सिंग फिंग इकडचे तिकडचे कोण कोण आहेत, पण by and large India is run by Brahmins and Baniyas, and that's the monopoly that you really need to destroy, remove it आणि create a broader access for the rest of the society. आणि ते आपलं काम आहे, महाराष्ट्राचं काम आहे, मराठी माणसाचं काम आहे, स्पेशली मराठ्यांचं काम आहे. आणि so the first thing I want to say is be very very proud की we come from a society, महाराष्ट्राची अशी सोसायटी की ज्याच्यामध्ये we already have a lot of ingredients and good things, we have done good things. महाराष्ट्राने पहिल्यांदा स्त्रियांना आरक्षण दिलं, दलितांना आरक्षण दिलं, ओबीसींना आरक्षण दिलं. महाराष्ट्र नंबर पहिलं राज्य आहे, लक्षात घ्या. महाराष्ट्राने जर ओबीसींना आरक्षण दिलं नसतं, मंडल आयोग कचऱ्याच्या टोपलीत चालला होता. हे RSS वाले त्याच्या विरुद्ध आंदोलन करत होते. तर तुम्ही लक्षात घ्या, शरद पवारांनी ते आरक्षण दिलेलं आहे आणि he never talks about it, ते कधी बोलत सुद्धा नाही त्याबद्दल. सो फर्स्ट थिंग is की बी प्राऊड की महाराष्ट्र हा आपल्यामुळे प्रगत आहे, हा इतर कोणामुळे नाही. गुजराती, मारवाडी, पंजाबी सगळे सगळीकडे गेलेले आहेत. तुम्ही चेन्नईला गेला, चेन्नईची बाजारपेठ तुम्हाला मारवाडीच लोक सापडतील. कलकत्त्याची बाजारपेठ मारवाडीच लोक सापडतील, गुजराती, मारवाडी, हो का नाही? सो मग तिथे ते का नाही इतके प्रगत झाली राज्य? So you really have to understand it. तर ते कारण आपल्याला स्वराज्याचा वारसा आहे, न्याय, स्वातंत्र्य, समतेचा वारसा आहे. तर मग आपण आता केलं काय पाहिजे हे खूप महत्वाचं आहे. तर आजची परिस्थिती काय आहे? आज घडीला दुर्दैवाने परकीय शक्तींनी इतकी ताकद लावलेली आहे हिंदुत्वाच्या मागे की प्रागतिक राजकारण करणाऱ्या लोकांना चान्सच नाहीये, झिरो चान्स. आणि म्हणून भले भले चांगले चांगले लोक तुम्हाला भाजपला जाऊन मिळताना दिसत आहेत. ते कुठलीही ते तत्वाला अनुसरून जात नाहीयेत, ते घाबरून जात आहेत, नाईलाजाने जात आहेत, फोर्स करून जात आहेत. अगदी नाही गेले तर कोणाकोणाला काय मर्डरही करत असतील हे लोक, you never know. पण हे चित्र लक्षात घ्या. आणि त्यामुळे आता एक नाव एक दुसरा कोणी नेता येईल आणि तो आपल्या अख्ख्या समाजाचा उद्धार करेल, not going to happen. Sharad Pawar good man, if when he dies, that's the last of that kind of politics की एक माणसाचा इतका इन्फ्लुएन्स समाजाशी त्याची खरंच नाळ जोडलेली आहे. पण आता भारतातलं जे पॉलिटिक्स झालेलं आहे, it's already a corporate politics. Corporate politics म्हणजे काय, की जिथे ते नेते ते इन्स्टॉल्ड असतात, की ते नेते खरे नेते नसतात. की जे अमेरिकेत बाय the way तेच आहे की अमेरिकेत हे जे नेते आहेत असतात, म्हणायला नेते असतात, पण त्यांच्या मागे कॉर्पोरेशन्स पैसा लावतं आणि मग त्या माणसांनी जर त्या कॉर्पोरेशन्सला अनुसरून धोरणं नाही घेतली तर त्या माणसाला हरवलं जातं निवडणुकीमध्ये. त्याच्या विरोधी पक्षाला त्या जो असेल त्याला 10-20 मिलियन डॉलर्स दिले तो ते खर्च करेल. आणि there is a very straight equation between how much money you spend on advertising आणि how whether you win. Very straight forward equation. तर ते भारतामध्ये तेच आलेलं आहे की भारतामध्ये आता आपले जे नेते आहेत सगळे बऱ्यापैकी जे तुम्हाला दिसतात, कुठलेही तुम्हाला प्रश्न पडत असेल ना की हे लोक असे का इतके मठ्ठ दिसतात, काहीही बोलतात, अचकट विचकट अक्षरशः काहीही बोलतात, पण तरी ते केंद्रीय मंत्री हे ते. आणि काही काही लोक बोलत नाहीत, ते नुसतेच उभे असतात खांबासारखे. तो JP Nadda, I don't know तो काय करतो काय नाही, कसला माणूस आहे, पण basically they are themselves either businessman किंवा they are representing some really really strong people. It's really as simple as that. Otherwise त्या माणसाकडे काय आहे की तो माणूस भाजपचा अख्खा राष्ट्रीय नेता फिता बनावा, हो का नाही? सो You have to understand the nature of the politics has changed. आणि त्यामुळे आता पॉलिटिक्समध्ये तुम्हाला जर पॉलिटिक्समध्ये काय करायचं असेल तर ही जी माफिया गँग आता तयार झालेली आहे त्या गँगचं तुम्ही सदस्य बनणार का तुम्ही नुसतं झगडत राहणार? अनफॉर्च्युनेटली दुसरा ऑप्शन is नुसतं झगडत राहणं. There is no constructive, there is no real solution to that. आणि even then I would say की या काही लोकांनी ते करणं आवश्यक आहे, काही लोकांना हरकत नाही, पण बहुतांश लोकांनी, सामान्य माणसांनी, तुमच्या आमच्यासारख्या लोकांनी दोन गोष्टी केल्या ना तर खरंच सगळं सुधरेल. नंबर 1, बिझनेस. व्यापारात घुसा. व्यापार छोटा का होईना व्यापार करा, कारण पैसा, that's where the money is. आणि तिथनं तो जो काय पैसा येईल तो पैसा तुम्हाला उपयोगी पडेल to influence government, to influence your own life, to influence the society. Without money everything is empty. आणि दुसरी गोष्ट की नॉलेज, की नुसता व्यापार करून उपयोग नाही. की भारतामध्ये अडाणी पण व्यापार करतो, अंबानी पण करतो आणि त्यांचं शोषण व्यवस्थेचा तो एक भाग बनतात, कारण they don't produce anything new. ते ह्याचा माल त्याला देणं हाच काम. सरकारमध्ये काहीतरी काड्या करून कुठल्या तरी बंदराचं कुठलं कॉन्ट्रॅक्ट मिळवून घ्यायचं वगैरे वगैरे असली फालतू कामं करणारे लोक आहेत ते. आणि त्यामुळे you can see की they are still not the richest people in the world, even though इतकं भारतातले अमाप त्यांनी संपत्ती <laughs> गोळा केलेली आहे, अमाप कॉन्ट्रॅक्ट की काय लायकी नसताना, ऍब्सोल्युटली काय लायकी नसताना, अनिल अंबानीची काहीही लायकी नसताना त्याला हजारो कोटींचं, लाखो कोटींचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं. So same with Adani. Adani is even worse. म्हणजे he is the one of the absolutely useless. हे कोणी त्याला काही बिझनेस जिनियस म्हणू देत. अडाणी इतका जर जिनियस असेल ना, मग तो अमेरिकेतल्या कुठल्या एखाद्या कंपनीशी का नाही कम्पीट करत आणि काहीतरी, why is not selling something against right competing with an American company? ते तो करत नाहीये. लक्षात घ्या, you really have to understand that what he is doing is, त्याला फॉरेनमधली थोडीफार कॉन्ट्रॅक्ट दिलेली होती त्यांनी, ऑस्ट्रेलियातलं कॉन्ट्रॅक्ट, कुठलं कॉन्ट्रॅक्ट, इस्रायलचं कुठलं कॉन्ट्रॅक्ट, लक्षात घ्या. Why? Because this foreign powers, they are trying to create the myth की हा माणूस खूप कोणतरी मोठा बिझनेसमन आहे. That's what they are doing. आणि म्हणून मग आता आपल्या ऑर्डिनरी मराठी माणसांनी काय केलं पाहिजे? तुम्हीच बिझनेसमध्ये घुसलं पाहिजे आणि मोठं झालं पाहिजे. आणि लक्षात घ्या, ज्यावेळी 1 कोटी मराठी माणसं बिझनेस करायला लागतील, आपली लोकसंख्या काहीतरी 10-15 कोटी आहे महाराष्ट्राची, त्यातली मराठी माणसं करायचे 9 कोटी असतील, 20-25% करायचे असतील आता इतर नॉन मराठी. आणि it doesn't matter Marathi का non Marathi, as long as that non Marathi माणूस is align with our values. आपले व्हॅल्यूज काय? न्याय, स्वातंत्र्य, समता. As long as they are align with आपलं मराठी व्हॅल्यूज, महाराष्ट्राच्या व्हॅल्यूज, की ज्या ॲक्च्युली आर युनिव्हर्सल व्हॅल्यूज, I think it really doesn't matter मग तो मराठी आहे का अजून कोण आहे, पण वॉट तो येऊ न येऊ, पहिले आपण केलं पाहिजे हे लक्षात घ्या. दुसरा माणूस येऊ न येऊ, पहिलं बिझनेसमध्ये घुसलं पाहिजे. दुसरी गोष्ट नॉलेज, की आपल्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत महाराष्ट्रामध्ये, जेवढ्या युनिव्हर्सिटीज आहेत त्याच्यामध्ये you really have to promote knowledge आणि रिसर्च. वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये अगदी आठवी नववी दहावीपासूनच्या शाळांपासून रिसर्च ओरिएंटेड गोष्टी चालू केल्या पाहिजेत, कारण चायना रिसर्च ते तुफान करते आणि म्हणून चायना पुढे चाललेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये आपण तो रिसर्च केला पाहिजे आणि दुसरं हे केलं पाहिजे. राजकारण कुठेही पळून जाणार नाहीये, कुठे म्हणजे कुठेही नाही. तर फक्त या दोन गोष्टी लक्षात ठेवा. आणि I think what we really need to start doing is की maybe we really need to chart out some very specific program की दोन्ही बाबतीत. चला, मी आत्ताच सांगतो की तुम्हाला जर कोणाला बिझनेस करावासा वाटला, तुम्हाला जर कोणाला रिसर्च करावासा वाटला, I will personally work with you. तुमची जे कुठलं युनिव्हर्सिटी असेल, I will personally work with you to create a research program for you. Same with businessman. If you want to do business, कुठल्याही पद्धतीचा बिझनेस, सॉफ्टवेअरचा असू देत नाही तर तेल विकायचा असू देत, it doesn't matter. I can work with you to create a plan, find a market, create a feasibility study, even try and find money for you, whatever it is. मला माहित नाही काय, पण आपण लिटरली अशा आपण खेडोपाडी चेंबर ऑफ कॉमर्स महाराष्ट्रात आपण निर्माण केले पाहिजे आणि त्याद्वारे खेड्यांचं उत्पन्न वर आणलं पाहिजे. कारण खेड्यांचं उत्पन्न केवळ आणि केवळ बिझनेस करूनच ते वर येणार आहे, त्याशिवाय दुसरं येणार नाही. दुसरा कोणी आपल्याला नोकरी दिली याची वाट बघत बसण्यात अर्थ नाही. तर प्लीज लक्षात ठेवा, व्यापार आणि ज्ञान ही दोन फार मोठी शस्त्र आहेत, ती एक्सरसाइज करा आणि त्याच्याचद्वारे हे हिंदुत्वाचं जे राहू केतू अक्षरशः ग्रहण आपल्याला भारताला लागलेलं आहे, तुम्हाला ते अजूनही कळत नाहीये की त्या ग्रहणातनं भारताचं फार मोठं नुकसान होणार आहे. आणि म्हणून ते थोपवण्यासाठी पण म्हणून उपाययोजना ती राजकारणातून येईल याची खात्री नाही. येणार नाही असं मी म्हणणार नाही. You just never know की काय जनतेचा उद्रेक झाला, जनतेने क्रांती केली, हु नोज. पण मला म्हणायचंय की जो सामान्य माणूस आहे, आपण हे तर करू शकतो की आपण आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या मुलात, मित्रपरिवारामध्ये, आपल्या नातेवाईकात आपले भावंड, यामध्ये आपण बिझनेस आणि नॉलेज या दोन गोष्टी परस्यू करू शकतो का नाही, छोटासा का असेल तर. So just think about it आणि those are the two things. आपण आता यापुढे आपण आता कंटिन्युअसली त्या दोनच गोष्टींवर बोललं पाहिजे, कारण राजकारण has completely gone to dogs. की इट्स म्हणजे मी 5 वर्षापूर्वीच मी I had made this remark to a friend of mine की मी म्हटले, India has already become a totalitarian state. Totalitarian state म्हणजे काय की की जिथे काही लोकांचीच पूर्ण सत्ता असते. सरकारमध्ये तेच, मीडियामध्ये तेच, उद्योगात तेच, विचारवंतामध्ये तेच, फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण तेच. आणि तुम्ही जर भाजपची पद्धत बघितली कामाची, त्यांची तीच पद्धत आहे की प्रत्येक ठिकाणी जाऊन ते जे पुरोगामी विचार आहे त्यांना हुसकावून लावतायत आणि ते त्यांचे जे पिट्टू आहेत त्यांना आणतायत. इन्क्लुडिंग फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांनी पिट्टू निर्माण केलेत की they have supplied money and created bullshit movies आणि त्या movies they have made sure की त्या मूवीजना प्लॅटफॉर्म मिळतोय आणि चालतायत. So you really have to understand की India already has become a totalitarian state. आणि हे मराठ्यांचं, मराठी माणसांचं किंवा ज्यांना ज्यांच्या कोणाच्या मनात पुरोगामी विचार आहेत, न्याय स्वातंत्र्य समतेचे विचार आहेत, अशा सर्वांचं हे काम आहे की राजकीय क्षेत्रात तुम्हाला जर काही नाही जमलं हरकत नाही, पण तुम्ही स्वतःच्या पर्सनल लाईफमध्ये व्यापार आणि ज्ञान या दोन गोष्टी you cannot let it go. पुढच्या पिढीला तुम्ही तो वारसा दिलाच पाहिजे, तरच तुमची स्वतःची मुलं तग धरून राहतील. नाही तर भारतामध्ये रोजगार निर्मितीचं चित्र अतिशय डिझमल आहे, अतिशय डिझमल आहे ऑलरेडी, हो का नाही? की त्यातूनच मग ते अशांतता निर्माण होऊन त्यातूनच पुढची पिढी अक्षरशः बर्बाद होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांची जरी काळजी असेल ना, तर या दोन गोष्टी लक्षात ठेवा की उद्योग, काहीतरी नवीन गोष्टी निर्माण करणं आणि नॉलेज, रिसर्च हे केलं तर you are actually not only helping yourself, you will be contributing to the society. Okay, चला पुन्हा बोलूयात पुढच्या आठवड्यात.